नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Priyanka recipe मराठीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी आलू सँडविच ही रेसिपी. तर ही रेसिपी खायला अप्रतिम आहे, घाई गडबडीत आणि मुलांच्या डब्यासाठी किंवा तुम्ही अशीही खाऊ शकता. तर चला आलू सँडविचची आज रेसिपी बनवूया. तर चला रेसिपी बघूया. तर आलू सँडविच बनवण्यासाठी मी इथे 4 ते 5 बटाटे घेतलेले आहे. हे मीडियम साईजमध्ये मी 5 ते 6 बटाटे इथे घेतलेली आहे. आणि आता हे कुकरमध्ये आपण छान असे हे कुकरमध्ये आता आपण छान 3 ते 4 शिट्ट्यामध्ये शिजून घेणार आहोत. तर कुकरमध्ये आपण सर्व बटाटे इथे टाकलेले आहे आणि 3 ते 4 शिट्ट्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून हे बटाटे छान असे शिजून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे 3 शिट्ट्यामध्ये एकदम बटाटे छान असे फ्लफी इथे शिजून तयार आहे. बघू शकता तुम्ही, मी चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला इथे बटाटे दाखवत आहे. तर चला ही चटणी बनवण्यासाठी इथे आपण आता साहित्य बघणार आहोत. तर इथे मी एक कांदा छान असा बारीकसा चॉप करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 4 ते 5 हिरवी मिरची मी कापून घेतलेली आहे आणि 4 ते 5 लसणाचे बारीकसे काप करून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, आता हे आपण याची चटणी फ्राय करून घेणार आहोत, आलूची चटणी बनवणार आहोत, स्टफिंग करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चम्मच जिरं टाकलेलं आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला कापलेले हिरवी मिरची आणि लसूण यामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे आपण आलूचं स्टफिंग बनवत आहोत, चटणी बनवून घेणार आहोत. तर यामध्ये कापलेला कांदा आणि मिरची, लसूण यामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं छान आपल्याला कांदा यामध्ये शिजून घ्यायचा आहे, मिरची देखील शिजून घ्यायची आहे आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं, जेणेकरून कांदा छान असा यामध्ये परतला जाईल. आणि आता यानंतर आपण यामध्ये आलूची चटणी इथे कापून घेतलेली होती. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. अर्धा चमच आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत आणि मीठ आणि हळद हे देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. यानंतर मी आता बटाटे सोलून घेतलेली होती, ही छान आपण मॅचरच्या सहाय्याने छान आपण हे छान मॅचर करून घेतलेले आहे, बारीकशी करून घेतलेली आहे छान. आणि आता हे आपण शिजलेली बटाटी इथे मॅच करून घेतलेली होती ती यामध्ये टाकणार आहोत. तर आपण हे आलूचं चांगलं छान असं स्टफिंग बनवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं छान असं आता हे स्टफिंग आपल्याला फ्राय करायचं आहे, एकजीव करायचं आहे.
छान हे स्टफिंग आपण एकजीव करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं छान हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, यामध्ये आपण सर्व फोडणी एकत्र करून छान असं परतून घेणार आहोत. आणि यामध्ये आता पुन्हा एकदा 1 चम्मच आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत. तर तुमच्या चवीनुसार तुम्हाला तिखट कमी जास्त जसं हवं असेल तुम्ही त्यानुसार यामध्ये मीठ ॲड, मिरची मसाले यामध्ये ॲड करू शकता. तर हे स्टफिंग आपलं तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर कापून मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनटं मी हे छान असं स्टफिंग परतून घेतलेलं आहे. आणि आता हे स्टफिंग आपण आता ही चटणी आपली आलूची इथे तयार झालेली आहे. हे सँडविचमध्ये आपल्याला ही चटणी स्टफ करायची आहे, भरून घ्यायची आहे आणि नंतर आपण हे तव्यावर हे थोडंसं अलगद भाजून घेणार आहोत. तर चला आता हे स्टफिंग आपण बाजूला खाली काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. हे आपण आता गार करून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनटं. तर हे इथे आता तयार झालेलं आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आता हे स्टफिंग आपण गार करून घेतलेलं आहे आणि यानंतर आता सँडविच बनवण्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेली आहे. तर हे ब्रेड मीडियम साईजमध्येच आहे आणि यामध्ये टाकण्यासाठी इथे मी गावरान तुपाचा यूज केलेला आहे. तुम्ही बटरही घेऊ शकता, पण मी गावरान तुपाचाच इथे यूज केलेला आहे. आणि आता यामध्ये आता आपण हे टोमॅटो केचप देखील मी इथे घेतलेलं आहे. तर चला आता हे स्टफिंग आपण तयार करूया. तर इथे मी एक सँडविच बनवण्यासाठी एक ब्रेडचं स्लाइस घेतलेलं आहे आणि त्यावर गावरान तूप इथे लावून घेणार आहोत आपण आणि दुसऱ्या स्लाइसला आपण टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. तर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा जॅम देखील लावू शकता. तर मी इथे टोमॅटो केचप घेतलेलं आहे आणि दुसऱ्या स्लाइसला केचप लावून घ्यायचं आहे आणि एका स्लाइसला मी गावरान तूप लावून घेतलेलं आहे. यानंतर आपण जे आलूचं स्टफिंग केलेलं आहे ते यामध्ये लावून घेणार आहोत. तर तुमच्या साईज तुम्हाला जसं कमी जास्त हवं असेल तुम्ही यामध्ये स्टफिंग भरू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व आलूचं स्टफिंग यामध्ये भरून घेणार आहोत आणि यावर आता दुसरं ब्रेडचं आपण स्लाइस यावर ठेवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही यामध्ये ग्रीन चटणी देखील लावू शकता आणि चीज देखील लावू शकता किंवा बटर देखील लावू शकता, पण इथे मी गावरान तुपाचाच वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की तुम्ही लाईक करू शकता रेसिपीला. तर चला एका बाजूला मी तवा ठेवलेला आहे आणि तवा आपण थोडासा मीडियम गरम करून घेतलेलं आहे. त्यावर एक चम्मच आपल्याला गावरान तूप येथे तव्याला लावून घेतलेलं आहे आणि स्टफ केलेलं हे सँडविच आपण एका साईडने हे 1 मिनटं भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पुन्हा 1 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर एक सँडविच भाजून होईपर्यंत मी दुसरं इथे सँडविच इथे तयार करून घेत आहे. तर बघू शकता, एका स्लाइसला गावरान तूप लावलेलं आहे आणि दुसऱ्या स्लाइसला टोमॅटो केचप लावून घेतलेलं आहे. स्टफिंग छान इथं भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे पहिलं हे सँडविच इथे तयार झालेलं आहे. यावर तुम्ही थोडीशी गावरान तुपाचे 2-3 चम्मच देखील टाकून हे छान असं भाजून घेऊ शकता. तर हे एकदम एकच मिनटं आपल्याला तव्यावर भाजून भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला थोडंसं क्रंची करायचं असेल तर तुम्ही जास्त वेळ 1-2 मिनटं देखील तुम्ही याला छान असं क्रंची भाजू शकता किंवा कमी तुम्हाला आचेवर थोडंसं भाजायचं असेल ते देखील तुम्ही भाजू शकता. तर चला, इथे मी दुसरं स्टफिंग इथे दुसरं सँडविच देखील इथे तयार करून घेतलेलं आहे आणि अशाच पद्धतीने मी सर्व सँडविच इथे स्टफ करून भाजून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने एक एक करून मी सर्व सँडविचेस इथे भाजून घेतलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपले हे सर्व सँडविच, आलू सँडविच इथे तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, एकदम खायला यम्मी झालेली आहे. तर लहान मुली तुम्हाला मागून मागून खाते, इतकी सुंदर आणि झटपट होणारी ही डिश आहे. तर भाजीपोळी खाऊन तुम्ही केव्हाही कंटाळा येतो, तर तेव्हा तुम्ही अशी काहीतरी वेगळी डिश नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर चला, याचे स्लाइस करून तुम्हाला दाखवत आहे. तर याचे अलगद असे स्लाइस इथे तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही, असे स्लाइस करून आपण मुलांना खाण्यासाठी हे स्लाइस देऊ शकतो. तर एकदम झटपट आणि खायला भन्नाट ही डिश झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही चॅनलला लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि शेअर करू शकता. तर चला, कशी वाटली ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की सांगा. धन्यवाद.